जेव्हा गौतम बुद्ध चालू बोलू लागला तेव्हा शाक्य वंशातील वयोवृद्ध लोक एकत्र आले आणि त्यांनी शुद्धोधनाला सांगितले की गौतम बुद्धाला अभया या ग्रामदेवताच्या देवळात दर्शनाला नेले पाहिजे. शुद्धोधन यावर कबूल झाला आणि त्यांनी महाप्रजापतीला सांगितले की गौतम बुद्धाला कपडे घालून तयार कर. जेव्हा महाप्रजापती गौतम बुद्धाला कपडे घालून तयार करत होती त्यावेळी गौतम बुद्धाने आपल्या केविलवाण्या आवाजाने प्रजापतीला विचारले, त्याला कुठे नेऊन चालले आहे? जेव्हा तिने त्याला सांगितले की त्याला एका देवळात दर्शनाला घेऊन चालले आहे तेव्हा तो गाला हसला. तथापि तो शाक्यांच्या रीतिरिवाजानुसार तो देवळात गेला आणि देवतेचे त्याने दर्शन घेतले. वयाच्या अवघ्या 8व्या वर्षी गौतम बुद्धाच्या विद्या अभ्यासाला सुरुवात झाली. महामायाला पडलेल्या स्वप्नाचा अर्थ समजून सांगण्यासाठी शुद्धोधनाने ज्या 8 ब्राह्मणांना बोलवले होते आणि ज्यांनी गौतम बुद्धाचे भविष्य कथन केले होते तेच त्याचे प्रारंभिक गुरु झाले. नंतर शुद्धोधनाने उदिच्य देशातील थोर कुळात जन्मलेल्या आणि उच्च परंपरा असलेल्या सब्बमित्ताला बोलवून घेतले. सब्बमित्ता हा भाषाशास्त्र, व्याकरणशास्त्र, वेद, उपनिषदे याच्यात एकदम पारंगत होता. शुद्धोधनाने त्याच्या हातावर सुवर्ण कलशातून उदक प्रदान केल्यानंतर गौतम बुद्धाला त्याने अध्ययनासाठी त्याच्या स्वाधीन केला आणि हाच त्याचा दुसरा गुरु होय. याशिवाय त्याने अल्लान कलामाचा शिष्य भारद्वाज याच्याकडून ध्यानधारणेची विद्या संपादन केली. भारद्वाजाचा आश्रम कपिलवस्तू येथे होता आणि अशा प्रकारे गौतम बुद्धाचं लहानपण आणि शिक्षण होत गेले. या एपिसोडमध्ये आज आपण इकडेच थांबत आहोत आणि नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत सुरुवातीला म्हणजे लहानपणी गौतम बुद्धाची लक्षणं कशी होती. I hope हा जर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.